सर्वांच्या लाडक्या गणरायाच्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शहर व परिसरात घरगुती तसेच सार्वजनिक गणेश उत्सव उत्साहात संपन्न होत आहे. त्यामुळेच आठवड्यापासून घरोघर तसेच सार्वजनिक मंडळाच्या वतीने विघ्नहर्त्याच्या उत्सवाची जोरदार तयारी सुरू होती. बाजारामध्ये गणेश मूर्ती व सजावटीच्या सामानाचे स्टॉल लागले होते. बऱ्याच नागरिकांनी अगोदरच स्टॉलवर जाऊन आपल्या आवडीच्या गणेश मूर्ती बुक करून ठेवल्या होत्या. शाडू मातीच्या गणेश मूर्तींना जास्त मागणी होती. चालू वर्षी गणरायाच्या मूर्तीची किंमत 30 टक्क्यांनी वाढल्याचे विक्रेते मनीष तथा बापू आहेर यांनी सांगितले. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला तर काही नागरिकांनी आज सकाळी ढोल ताशाचा गजर करीत, घंटानाद व बाप्पाचा जयघोष करीत गणेश मूर्ती घरी घेऊन आले. घराच्या दरवाजाबाहेर बाप्पांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर भक्तिपूर्ण वातावरणात आणि वेदमंत्रांच्या जयघोषात ठिकठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. श्री गणेशाच्या आगमनाने वातावरणात चैतन्य भारावून गेले होते. श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना 21 पत्रीची आवश्यकता असते, पण या सर्व पत्री बाजारात मिळत नाही. ही अडचण लक्षात घेऊन श्रीमंत पेशव्यांचे सरदार, ज्यांनी भगवान त्र्यंबकेश्वरांच्या चरणी रथ अर्पण केला, ते सरदार विंचूरकरांचे येथील तीर्थ पुरोहित वेदमूर्ती रवींद्र अग्निहोत्री यांनी सालाबादप्रमाणे येथील सर्व ब्रह्मवृंदांना पूजेमध्ये सांगितलेली 21 प्रकारची पत्री मोफत उपलब्ध करून दिली. ही पत्री घेण्यासाठी समस्त ब्रह्मवृंदांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. मागील 9 वर्षापासून ते हा उपक्रम राबवित आहे. NCN news साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.